मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, इथे खूप सारं गवत झालेलं होतं. ते आता आम्ही साफ केलं, पूर्ण गवत काढून घेतलं. आणि इथे वाफे होते टमाटर, मिरची आणि वांग्याचे. तर मिरचीचा रोप तर काही शेतामध्ये लावला आणि बाकीचा वाटप करून दिला. आणि इथे आता कोथिंबीर, पालक आणि मेथी लावायची आहे, तर त्यामुळे अर्धी जर जागा साफ केली आहे. त्यानंतर आता बाकीचं काही साफ करायचं राहिलं तर बाकी हे साफ करत आहे. इथे एक वाफा तयार करत आहे. तिथे आम्हाला पालकचा वाफा तयार करायचा आहे, पालक लावायचा आहे. त्यानंतर इथे मी बारीक बारीक गवत त्या वाफ्यामध्ये होतं ते काढून घेतलं, वेचून घेतलं. त्यानंतर इथे बाजूला पण काही मिरचीचे, वांग्याचे आणि टमाटरचे रोप आहे, काही राहू दिले कारण गरज पडली तर असो म्हटलं काही. त्यानंतर हा तर एक वाफा तयार झालेला होता. आता इथे पालकाचं बी टाकून घेत आहे. सगळीकडे व्यवस्थित, एकदम दाट पण नाही, एकदम पातळ पण नाही, असं बी टाकून घेत आहे. त्यानंतर हे इथली बाजूचं जागा साफ करायची आहे. इथे कोथिंबीर आणि मेथी लावायची आहे. आणि घरगुती पालक होऊन जाईल, घरगुती घरच्या पुरती घरच्या पुरती झाली म्हणजे पण खूप आहे. आणि आम्ही बिलकुल कोणत्याच पिकावर सुद्धा फवारणी करत नाही, शेणखताचाच वापर जास्तीत जास्त केलेला जातो. इथे भेंडी आहे, चांगली मोठी झालेली आहे आता भेंडी, त्याला पण भेंडी लागलेली आहे. मागे इथे पा पालक लावलेली होती, पण ती पानामुळे पाण्यामुळे खराब झालेली होती. तर एकतर वाफा झालेला आहे तयार पालकाचा. आता दुसऱ्या वाफ्यासाठी हे गवत काढून घेत आहे. तर या गवतामध्ये पण आणखी टमाटर आणि वांग्याचे रोप पण आहे, त्यामुळे बघून बघूनच काढत आहे गवत. इथे या धुऱ्याच्या बाजूला मी मागे मेथी आणि कोथिंबीर लावली होती. तर इथे गवत आहे, तर हे गवतामुळे ती मेथी आणि कोथिंबीर दिसतच नाही आहे बिलकुल. आणि आता मी हे थोडंसं साफ करून घेते. खूप छोटी छोटी आहे कोथिंबीर आणि मेथी. जागा पण थोडी कडक होत आहे कारण पावसाचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे आणि बाजूलाच धुरा आहे, त्यामुळे धुऱ्यातलंच गवत पण त्या पिकावरती येते.
आणि यामध्ये बारीक किडे, अळ्या ते पण पिकाला खाऊन घेते. त्यानंतर इथे मी सांगत होती की बा मोठ्या माश्या असते ज्या जनावरांच्या अंगावरती असते, त्यावर आपल्याला चावते, चेहऱ्याला चावते, त्यामुळे मी एवढं बांधून घेतलेलं आहे. आणि ऊन पण तापत आहे त्यामुळे पण बांधलेलं आहे. हे बघा, हे इथे धुऱ्यावरची वेल ते सर्व इकडे इकडे येत आहे अलीकडे. वेळेवरच कापले नाही तर मग आणखी पसरून जाते सगळीकडे ते. आणि काही विषारी किडे पण राहते जे आपल्याला चावले की काही इन्फेक्शन होऊ शकते. त्यामुळे पण जेवढं प्रोटेक्शन स्वतःचं करता येईल तेवढा प्रयत्न करायचा. आणि सतत तर नाही बांधून राहू शकत, कारण वातावरण पण तसं आहे, दमट, ऊन पण आहे, आभाळ पण आहे, मधातच पाऊस पण येतो. हे गाजर गवत ते पण त्याने पण अंग खाजवते आणि याचं बी पडलं की पूर्ण सगळीकडे पसरून जाते. आता तर माझं हे थोडंसंच निंदायचं बाकी आहे, बघू आणखी किती वेळ लागते निंदायला. तर बघू शकता, हे आहे कोथिंबीर मेथी जे निंदून घेतलेलं आहे. त्यानंतर हे असं दिसत होतं. आता एवढं बाकी आहे निंदायचं, तर हे पूर्ण करून घेते, मग स्वच्छ होईल आणि बाकीच्या रोपामध्ये ते पण लक्षात येईल. या गवतामुळे ते लक्षातच नाही येत आहे, कोणाचंच लक्ष नाही राहत, मग कोणी पण पाय देते गवत काढताना, मग लक्ष नाही राहिलं तर गवतामध्ये ते पण येऊन जाते. पाऊस जसा पाहिजे तसा व्हायला पाहिजे, पण झालेला नाही अजून, खूप कमी आहे पावसाचं प्रमाण. ते बघा, तर माझं एवढं निंदन झालेलं आहे, आता थोडंसं बाकी आहे, एवढंसं बाकी आहे. पण आता वातावरण पण बदलत आहे, बघू शकता आभाळ ढग जमलेले आहे, असं तर वाटत आहे पाऊस येईल म्हणून, आणि आलाच पाहिजे, गरज आहे पावसाची.
त्यानंतर मी एवढं निंदायचं सोडून दिलं, कारण आभाळ खूप गरजत होतं. त्यामुळे हे पण सतत आवाज देत होते, येऊन जा येऊन जा, नंतर करशील. पण माझं मन काही मानत नव्हतं. असं वाटत होतं एवढंसं तर बाकी आहे, आता एवढंसं सोडून कशाला देऊ. जर कंटिन्यू पाऊस लागला तर मग पुन्हा हे होणार नाही, पुन्हा गवत वाढेल. त्यामुळे करण्याचा कंप्लीट करण्याचा प्रयत्न करत होते. पाऊस यायच्या आधी झालं पाहिजे. एकदा का पाऊस लागला तर मग तिथे दोन तीन दिवस तरी हात नाही लावू शकत. पण काही झालंच नाही, कारण पावसाला सुरुवात झाली होती. त्यामुळे मग मी परत निघाली जायला. आता बघू दोन तीन दिवसानंतर करून घेईल. बघू शकता दीड तास कंटिन्यू पाऊस सुरू होता. जोरदार पाऊस आला आणि पावसाची पिकांना खूप गरज होती. तर आता आम्ही घरी जायला निघालो, कारण आता पावसामुळे तर काही जमणार नाही शेतामध्ये काम, आणि वेळ पण झालेली होती घरी जायची आणि पाऊस सुरूच होता. तर रेनकोट घातला, कारण रेनकोट घातला नाही तर मग अजून पाऊस आला मधात तर पुन्हा गाडी थांबवावी लागेल, म्हणून घालूनच घेतला. बारीक बारीक पाऊस सुरूच होता. त्यानंतर गेट लावलं आणि आम्ही जायला निघालो. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.